स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की बघा, आज जया एकादशी आहे आणि जया एकादशीच्या दिवशी जया एकादशीच्या दिवशी आपल्याला आर्थिक संकटांपासून, आर्थिक व्याधींपासून, भूत पिशाच याच्यापासून मुक्ततासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढण्यासाठी आणि लक्ष्मी आणि नारायणाचा आशीर्वाद आपल्यासोबत राहण्यासाठी आपल्याला असे काय उपाय करायचे आहे ते मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, आज जया एकादशी शनिवारच्या दिवशी आठ तारखेला आलेली आहे. ह्या जया एकादशीच्या व्रता व्रत केल्या केलेल्या व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते आणि त्याच्या घरामध्ये धनसंपदा वाढते. विष्णू भगवानांचा आशीर्वाद त्याच्या घरामध्ये अखंडित राहतो असं म्हटलं गेलेलं आहे. ह्या एकादशीच्या दिवशी दान धर्माला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या दिवशी जर आपण दान धर्म केलं, देवाला देव देवाला जर आपण पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरचे वस्त्र किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना दा पिवळ्या कलरचे काही खायला दिलं तर आपल्या आयुष्यामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते आणि आपले संकट दुःखांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेची कृपा सदैव आपल्यासोबत राहते. त्याच्यासाठी जया एकादशी आठ तारखेला आलेली आहे, म्हणजे शुक्र शनिवारच्या दिवशी तर आपल्याला आवर्जून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आता आर्थिक संकटांपासून मुक्ती आणि लक्ष्मी मातेची प्राप्ती होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जया एकादशी व्रत धरणाऱ्या व्यक्तीला आयुष्यामध्ये भूतपिशाचपासून मुक्तता मिळते, त्याचं जीवन हे सुखमय होतं आणि त्याची दारिद्र्य त्यांचं नष्ट होतं. त्याच्यामुळे जर शक्य असेल तर उपवास धरा, नाही तर एक कार्य नक्की करा. आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी जया एकादशी जया एकादशीच्या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की जया एकादशीच्या दिवशी जर आपण या तीन धा झाडं आपल्या घरामध्ये लावले तर आपल्या घरामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही आणि लक्ष्मी मातेची कृपा सदैव आपल्या घरामध्ये राहते. आता झाडं कुठली ते तुम्हाला सांगते. याच्यातलं कुठलंही एक झाड लावलं तरी चालेल किंवा तुम्ही तिघं झाडं लावली तरी चालेल. बघा, आता प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते. तुळस ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय श्रेष्ठ मानली गेलेली आहे. तुळशीची पूजा केल्याशिवाय आपला दिवस निघत नाही. त्यामुळे आता आपल्याला काय करायची, जर तुम्ही तुळस लावलेली नसेल किंवा तुमची तुळस सुकलेली असेल, वाळून सुकून गेलेली असेल किंवा तुमच्या घरात तुळसच नसेल तर एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला तुळस लावायची असते. असं केल्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो. आणि बघा, या दिवशी पहिलं झाड जे आहे ते तुळशीचं आहे. ह्या तुळशीच्या झाडाला लावल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहतो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच तुळशीचं झाड लावा. दुसरं झाड म्हणजे आवळ्याचं झाड. हे आवळ्याचं जे झाड असतं ते विष्णू भगवानांना, श्रीहरींना अत्यंत प्रिय आहे आणि त्यांचा वास त्याच्यामध्ये असतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला लावता आलं तर तुमच्या अंगणामध्ये तुम्ही आवळ्याचं झाड लावा किंवा तुमचं शेत वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्ही आवळ्याचं झाड लावलं तरी त्या आवळ्या आवळा अष्टमी येते बघा, त्यावेळेस त्याची पूजा अर्चना केली तर विष्णू भगवानांचा आशीर्वाद सदैव तुमच्या घरामध्ये राहत असतो. त्याच्यामुळे जर शक्य असेल तर आवळ्याचं झाड नक्कीच आपल्या घरामध्ये लावावं, नाही तर आपल्या अंगणात नक्कीच लावावं या दिवशी. आणि दुसरं जे झाड आहे ते म्हणजे तिसरं झाड सांगते. तिसरं झाड आहे झेंडूचं झाड. झेंडूची फुलं ही अत्यंत पवित्र मानली गेलेली आहे. झेंडूच्या फुलांचं झाड जर आपण आपल्या दारापुढे लावलं तर विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्या घरात राहतो असं म्हटलं गेलेलं आहे. कारण की ह्या झाडाची फुलं अति अत्यंत अत्यंत पवित्र असतात आणि ह्या झाडाची फुलं पवित्र असतात, त्यामुळे हे झाड नक्कीच आपण लावायचं आहे. तुम्ही तुमच्या दारापुढे लावू शकतात, तुमच्या कुंडीमध्ये लावू शकतात, पण हे जे तीन झाडं आहे ते लावल्याने लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर राहते. आणि जया एकादशीच्या दिवशी जर तुम्ही हे झाडं लावलं तर तुमच्या अनंत पुण्याची प्राप्ती तुम्हाला नक्कीच होते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. आता अजून एक सांगते, आर्थिक संकटांपासून तुम्हाला मुक्ती मिळण्यासाठी. सो तुमच्यावर आर्थिक संकट असेल ते समाप्त होत नसेल किंवा काहीतरी कारणास्तव आपल्यावर आर्थिक संकट येतात तर ते आर्थिक संकटांपासून आपल्याला निवारणासाठी आज मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. कुठला उपाय करायचा बरं ते सांगते अगोदर. हा उपाय करताना मनोभाव श्रद्धेने करायचा, नक्कीच याचा उपयोग तुम्हाला होईल. काय करायचं, पिंपळाचं झाड हे पवित्र मानलं गेलेलं आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा करायची जया एकादशीच्या दिवशी आणि त्याची पानं म्हणजे बारा पानं आहे पिंपळाची ती आणायची आहे. बारा पिंपळाची पानं आणून आपल्या देवघराजवळ ठेवायची, त्याच्यावर बदाम ठेवायचे बारा आणि नंतर न पूजा वगैरे झाल्यानंतर ते बदाम उचलायचे, काळ्या कलरच्या एका कापडामध्ये बांधायचे आणि नंतर न ते आपल्या घरामध्ये कुठंतरी लपवून द्यायचे. याच्याने आर्थिक प्रश्न जे झाले निर्माण झालेले आहे ते पूर्णपणे समाप्त होतात आणि तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसुद्धा होते. जर हे सुद्धा तुम्हाला करायचं नसेल तर ह्या दिवशी एक मंत्र जाप करायचा आहे. आता तुम्हाला मंत्र सांगते कुठला आहे तो. ओम जगदीश्वराय नमो नमः. ओम जगदीश्वराय नमो नमः हा मंत्राचं पठण केल्याने सुद्धा तुमचं समस्त पापांचं निवारण होत असतं. त्याच्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर एक माळ घ्यायची आणि ओम जय जगदीश हराय नमः या मंत्राचा जप नक्कीच करायचा आहे. बघा, हे सगळं करत असताना श्रद्धा आणि भक्ती ही खूप महत्त्वाची असते. त्याच्यामुळे कधीही काहीही कार्य करताना मनामध्ये श संकोच नको यायला. कुठलंही कार्य करताना श्रद्धा हवी असते. भलेही दगडाची जर पूजा करत असेल आणि श्रद्धा असेल तर देवसुद्धा तुम्हाला नक्कीच पावणार. त्यामुळे जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करणे शक्य असेल तर नक्कीच ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहे. बघा, ह्या दिवशी असं म्हटलं गेलेलं आहे की विष्णू भगवानांची विष्णू भगवानांना जर आपण तुळशीचं जे अष्टिगंध आहे बघा, हरिहर चंदन म्हणतात त्याला, ते हरिहर चंदन जर आपण विष्णू भगवानांना लावलं तर आपल्या समस्त पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद मिळतो आणि मोक्षाची प्राप्तीसुद्धा आपल्याला होते. आणि त्या घरामध्ये त्या व्यक्तीला त्याच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर आणि ऐश्वर वाढतं आणि त्याचं जीवन हे सुखमय होत असतं. त्याच्यामुळे ही काडी असते जी आपली तुळशीची काडी आहे, सुकलेल्या तुळशीची काडी घ्यायची आणि ज्या वेळेस जया एकादशी आहे किंवा एकादशी आहे त्या एकादशीला ह्या काडीला अशा याच्यावर उघडून आपल्या विष्णू भगवानांना लावायची असते. असं केल्याने आपल्या समस्त पापांचं निवारण होतं आणि विष्णू भगवानांचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहतो. आपले जे समस्त पाप आहे, भूत पिशाच याच्यापासून आपल्याला काही त्रास आहे, नजरबाधा आहे, त्याच्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याच्यामुळे हे कार्य तुम्ही नक्कीच करायचं आहे. जया एकादशी आलेली आहे तर तुळशी मातेची पूजा करायची आहे. तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा. ह्या दिव्याने काय होईल, दिवा लावल्यानंतर तुळशी मातेजवळ आपल्याला व्यंकटेश्वर स्तोत्र म्हणायचं आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जाप करायचा आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये जे दारिद्र्य आहे, संकट आहे, त्यांचं निवारण होणार आणि तुमच्या घरातलं जे ऋण आहे, जे कर्ज झालेलं आहे त्याच्यापासून तुम्हाला मुक्तता नक्कीच मिळणार. कारण की ह्या जया एकादशीच्या दिवशी जर आपण जया एकादशीचा व्रत केला तर आपलं दारिद्र्य समाप्त होतं असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे जर शक्य असेल तर उपवास नक्कीच धरायचा आहे, कारण की जया एकादशीला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. तर ह्या अशा प्रकारे आपल्याला जया एकादशीचं व्रत धारण करायचं आहे आणि मंत्रजाप सुद्धा करायचा आहे. ह्या दिवशी असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की जया एकादशीचं जया एकादशीची कथा किंवा जया एकादशीच्या दिवशी कथा किंवा जया विष्णू भगवानांचे नामस्मरण केलं तर जर आपण उपवास नाही पण धरला तर तरीसुद्धा आपल्याला त्याचं फळ प्राप्त होतं असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला उपवास धरणं शक्य नसेल तर मंत्र जाप करायचा, ओम जगदीश्वराय नमः या मंत्राचा जाप करायचा. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नक्कीच वाढणार. बघा, या सगळ्या गोष्टी करून आपल्याला विष्णू भगवानांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. आपल्या घरातलं दुःख दारिद्र्य संपून संपवायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे कार्य नक्कीच करायचं आहे. आता आज जया एकादशी आहे तर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुम्ही तुपाचा दिवा तुळशी माते जर लावला तरी सुद्धा तुमच्या वंशामध्ये वृद्धी होते आणि तुमच्या जीवनातले जे काही तुमचे कामं होत नसतील, तुमच्या कामांमध्ये अडथळे निर्माण होत असतील तर आज विष्णू भगवानांना तुम्ही तुळशी अर्पण करायची आहे आणि तुमच्या मनातलं विष्णू भगवानांना सांगायचं आहे. असं केल्याने सुद्धा तुमचं समस्त पापांचं निवारण होतं आणि जे तुमचे कामं आहे, लग्न आहे, त्यांच्यामध्ये तुम्हाला नक्कीच तुमच्या मनासारखा जोडीदार मिळेल आणि तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होणार.
तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहे त्या आपल्याला आज आवर्जून करायच्या आहे. असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे की जया एकादशीच्या दिवशी जर आपण व्रत नाही पण केलं आणि संध्याकाळच्या टायमाला ज्यांनी व्रत केलेलं असेल त्यांनी व्रत सोडण्याच्या अगोदर कुणाला तरी थोडंफार दान धर्म करायचा आहे आणि मगच व्रत सोडायचं आहे. असं केल्याने तुम्हाला अनंत पुण्याची प्राप्ती तर होणारच, पण तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढणार, लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर सदैव अखंड राहणार असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. ही जया एकादशी अत्यंत साधारण आहे. या एकादशीचं व्रत केल्याने आपलं दारिद्र्य समाप्त होतं आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. जर शक्य असेल व्रत धरा, नसेल तर नक्कीच विष्णू भगवानांचं नामस्मरण करा. पिवळ्या कलरचे कपडे नक्कीच कोणाला तरी दान द्या, नाही तर पिवळ्या कलरचं फळं वगैरे अन्न तुम्हाला दान करायचं आहे. असं केल्याने सुद्धा तुमच्या जीवनामध्ये सुख शांती ऐश्वर नांदणार, भूत पिशाच बाधा याच्यापासून तुम्हाला मुक्तता मिळणार. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ. आज देवपूजा करता करताच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगत आहे, त्यामुळे देवपूजा करताना सांगत आहे, तर नक्कीच तुम्हाला करता आलं तर नक्कीच तुम्ही सुद्धा आज या सगळ्या गोष्टी करायच्याच आहे, आवर्जून करायच्या आहे आणि याचा लाभ आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. माझा चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.